आज बनवूया खुसखुशीत गोड शंकरपाळे. यासाठी मी इथे घेतलेले एक वाटी साखर, एक वाटी साजूक तूप आणि एक वाटी दूध. तीनही गोष्टी समप्रमाणात घ्यायच्या आहेत आणि थोड्या वेळासाठी साखर वितळेपर्यंत हे गॅसवर गरम करून घ्यायचे. साखर वितळलेली आहे आणि मिश्रण आता थंडही झालेलं आहे. तर आता ते परातीमध्ये घेऊया आणि जितका मावेल तितका त्याच्यामध्ये मैदा भिजवूया. साधारणतः अर्धा किलोच्या आसपास मैदा इथे त्या मिश्रणात जाईल. तिन्ही गोष्टी आपल्याला समप्रमाणात घ्यायच्या आणि मैदा अर्धा किलोच्या आसपास जाईल. टोटल या शंकरपाळ्या आपल्या एक किलोपर्यंत बनतील. प्रयत्न करा की पीठ घट्ट भिजवलं जाईल. पातळ पीठ असेल तर थोड्या वेळाने ठेवल्यावर ते अजून पातळ होण्याची शक्यता आहे, म्हणून पीठ घट्ट भिजा आणि जमल्यास लाटायला घेताना थोडं कुटून घ्या. शंकरपाळ्या करताना अशा भेगा दिसल्या तरी हरकत नाही, त्या खुसखुशीतच होणार आहेत. अगदी ओठाने खाऊ अशा नाही होणार, पण जिभेवर ठेवताच वितळतील अशा नक्की होतील. मीडियम आचेवरती शंकरपाळ्या तेलात सोडून तळून घेऊया. तुपातही तळू शकतात, पण इथे मी तेल वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये मंद गॅसवरती गोल्डन कलरच्या होईपर्यंत तळून घेऊ. खाली चिटकू नये म्हणून मी पलित्याचा वापर केला आहे की ज्याने त्या तेलात तुटणारही नाहीत. काही काही वेळा खाली बसतात त्या, त्यामुळे त्यांना कंटिन्यू ढवळत राहणं गरजेचं आहे. तीन ते चार मिनिटात अशा फिक्कट गोल्डन कलरच्या झाल्यावरती त्यांना बाहेर काढा, कारण की तेलातून बाहेर काढल्यावरही त्यांचा कलर चेंज होत राहतो. अधिक डार्क होऊ नये, काळपट झालेल्या वाटू नये म्हणून गोल्डन असतानाच बाहेर काढा. एका जाळीत थंड करायसाठी ठेवा आणि झाल्यावरती हवाबंद डब्यात भरून ठेवा. अगदी जिभेवर वितळतील इतक्या सुरेख झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास do subscribe. Thank you.